सांगलीजिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी संजयजी बजाज यांच्या निवडीनंतर सर्व स्तरातून अभिनंदन. सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी माननीय संजयजी बजाज, सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या कार्याध्यक्षपदी चंद्रकांत पवार तसेच सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या सेक्रेटरीपदी माननीय किशोर शाह यांची नियुक्ती झाल्याबद्दल समाजातील विविध मान्यवर व संस्थांकडून अभिनंदन करत निवडीबाबत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलाइट क्रिकेट क्लब, माहेश्वरी युवक संघटनासह जिल्ह्यातील विविध क्रीडा संघटना, सामाजिक संघटना, क्रिकेटप्रेमी खेळाडू व पालक यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युसुफ जमादार, निलेश शहा, राहुल आरवाडे, प्रितेश कोठारी, अमित फारणे, विजय वावरे, गणेश कोकडे, सागर कोरे, धनंजय डुबल, सुमित चव्हाण, प्रशांत पाटील, कपिल गजते, सुनील कवठेकर, विजय शिंदे, प्रशांत कोरे, सुमित चव्हाण, सागर कोरे, विशालदीप जाधव, संतोष कोळी, एस एच शेख आदी क्रिकेट पंच, सिलेक्टर, स्कोरर, प्रशिक्षक तसेच जिल्ह्यातील सर्व खेळाडू, त्याचबरोबर पालक व नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.